रामकृष्ण हरी. एकदा तुकाराम महाराजांची पत्नी आवली म्हणजे जिजाबाई तुकारामांना म्हणाल्या, तुम्ही नुसतं त्या विठोबाचं भजन करत बसता, तुमचं प्रपंचात लक्षच नाही. ही लेकरं मी कशी सांभाळू, कसा चालू हा प्रपंच, कुठंतरी काम बघा, त्या विठोबाचं नाव घेणं जरा थांबवा. आणि तुकारामांना आवलीचा तो शब्द रुजला. प्रपंच चालवण्यासाठी आता काहीतरी करावं लागेल असं त्यांच्या मनात आलं. तसं त्यांनी व्यापार करायला सुरुवात केली. सुरुवातीला मिरच्यांचा व्यापार करायची सुरुवात केली. आवलीला तुकारामांच्या या निर्णयाचा आनंद झाला, कारण तिला तिच्या प्रपंचपेक्षा काही दुसरं महत्त्वाचं नव्हतं. तसं तुकाराम महाराजांनी मिरच्यांची पोती भरून एका बैलावर टाकून मिरची विकण्यास निघाले. बाहेर दुसऱ्या गावात ते त्या मिरच्याची पोती घेऊन गेले. तसं कोकणाच्या दिशेने मिरच्या घेऊन निघाले. कोकणात पोचले. एका टेकडीवर महादेवाचं मंदिर होतं. त्या मंदिराच्या पायथ्याशी खूप मोठं झाड होतं. तेथे जाऊन त्यांनी मिरच्याची पोती खाली केली. झाडाखालीच आपलं मिरच्याचं दुकान टाकलं. मिरच्याचं एक पोतं गेलं ओतलं तसं लोक मिरच्या घ्यायला येऊ लागली. मिरच्या विकता विकता मात्र पांडुरंगाचं नामस्मरण चालू होतं. हळूहळू लोक मिरच्या घ्यायला येऊ लागली. तसं लोक मिरच्याचा भाव विचारू लागले. मिरच्याचा भाव देखील तसा कमीच लावला होता. त्यात तुकाराम महाराज शांतपणे मिरच्या विकत होते. सुरुवातीला लोक तराजूने मिरच्या मोजून घेत होते. तसं लोकांना कळलं, भोळा बाबडा व्यापारी आलाय, मिरच्या विकायला भजन म्हणत आहे, मिरच्या विकतोय. तसं लोकांनी मिरच्या घेण्यासाठी झुंबड उडू लागली, गर्दी करू लागली. काही लोक तर हाताने घेऊन जाऊ लागले, पैसे उद्या देतो म्हणून उधारीवर नेऊ लागले. तुकाराम महाराज मात्र हे चालेल हो, उद्या आणून द्या म्हणत मिरच्या विकत राहिले. तसं माणसांना देऊ लागले. कसलाच हिशोब त्या मिरच्यांचा न ठेवता मिरच्यांची 2 पोती त्यांनी विकली. आणखी एक पोतं मिरच्याचं त्यांनी सोडणार तेवढ्यात गावातील एक प्रतिष्ठित गृहस्थ महाराजांकडे मिरच्या न्यायला आला. तुकाराम महाराज आहेत का शेठ मिरच्या म्हणून विचारू लागला. तसं महाराज त्याला म्हणाले, आहेत ना, किती न्यायच्या आहेत? तसं तो माणूस म्हणला, माझा परिवार खूप मोठा आहे, मला एक पोतं तरी मिरच्याचं लागन, आहे ना का? त्यावेळेस तुकाराम महाराज म्हणले, हो आहे की. तसं तुकाराम महाराजांचा स्वभाव त्याने ओळखला. भोळा व्यापारी दिसतोय म्हणून त्याने पोतच उचलून घेतलं व पैसे उद्या आणून देतो असं म्हणून तो निघून गेला. शेवटी पांडुरंगाचा भक्त तो कुणाला कसा अडवणार? तसं तो माणूस होतं तेवढं पोतं उचलून घेऊन गेला. मिरच्या संपल्या तसा दिवस मावळा. तेथेच महादेवाच्या मंदिरात जेवणाची काहीतरी सोय करून मुक्काम करायचा व उद्या लोक पैसे आणून देतील व पैसे घेऊन घराकडे निघायचं असा बेत तुकारामांनी केला. तसं रात्रीच्या जेवणाची सोय करण्यासाठी जवळपास असणाऱ्या वाड्या वस्त्यावर ते जरा फिरले. त्यांनी रात्रीच्या जेवणाची सोय केली, स्वतःच जेवण बनवले. हे जेवण बनवताना मंदिरातला शंकर मात्र त्यांच्याकडे बघत होता. शंकराला महाराजांबरोबर जेवण्याचा मोह आवरला नाही. तसं शंकर महादेव हे महाराजांबरे जेवायला बसले. तसं दुसरा दिवस उगवला, दुपार होत आली. तुकाराम महाराजांचे उधारीचे पैसे घेऊन येणाऱ्या लोकांची वाट पाहू लागले. सकाळ सरली, दुपार झाली, तरी पण एकही माणूस मिरची नेलेले पैसे घेऊन आला नाही. तुकारामांना आता मात्र चिंता वाटू लागली. परत जायची वेळ आली तरी कुणीही पैसे घेऊन येईना असं म्हणून तुकाराम खाली बसले. तसंच तिथंच ते पांडुरंगाचं नाव घेत झाडाखाली बसून राहिले. पांडुरंगाची भक्ताची हाक पांडुरंग ऐकणार नाही तो देव कसला. तसं भगवंताला मात्र तुकोबाची काळजी वाटू लागली. मलाच काहीतरी करावं लागण म्हणून भगवंताने सेवकाचे रूप धारण केले. तुकोबाची उधारी मीच गोळा करणार म्हणून सेवकाचं रूप घेऊन ते गावात गेले. कुणी कुणी मिरची उधार नेली, बरोबर त्याच लोकांच्या दारापुढे आवाज देऊन ते मिरचीची उधारी मागायला लागले. आणा पटापटा उधारी, मालकाने पाठवले उधारी गोळा करायला. तसं लोकांना आश्चर्य वाटू लागलं. व्यापारी तर भोळाबाबडा दिसत होता, त्याने सेवक पण ठेवलाय, भलताच हुशार निघाला व्यापारी. तोही सेवक असा ठेवलाय की एका दमातच लोकांकडून उधारी गोळा करतोय. भगवंताने सगळं गाव पालथं घातलं, दमातच मिरचीची उधारी गोळा केली. तसं एकीकडे जायचं राहिलं, तो एक माणूस त्याने मिरचीचं पोतं नेलं होतं. त्या माणसाच्या दारात भगवंत जाऊन उभं राहिले व आहे का कुणी घरात, मिरच्याचे पैसे द्या तेवढे असं म्हणू लागले. तसं तो माणूस गुंड प्रवृत्तीचा होता हे भगवंताने जाणलं होतं. तसं सेवकाचं रूप घेतलेल्या भगवंत म्हणाले, अहो काल तुम्ही एक पोतं मिरची आणली, मालकाने पैसे द्यायला पाठवले. तो मनुष्य हबकला, कसली मिरची रे, आण आणि कसले पैसे, जा इथून, काही पैसे बिसे मिळणार नाही तुला. तसं भगवंताला तो नाही नाही बोलू लागला. भगवंताने पण ठरवलं होतं मिरचीचे पैसे घेऊनच जायचे. त्यावेळी कुणाचं कसलंही बोलणं न ऐकणारे भगवंत मात्र तुकोबासाठी त्या मनुष्याचं बोलणं खात होते. भगवंताच्या सहनशक्तीची सीमा आता पार झाली. भगवंत त्या माणसावर कडाडले, म्हणाले, तुम्ही मिरच्या आणल्यात, पैसे द्या, त्याशिवाय मी इथून हलणार नाही. तसं तो मनुष्य काही ऐकायला तयार होईना. तेवढ्या सेवकाचं रूप घेतलेले भगवंत त्याला म्हणाले, स्वतःला प्रतिष्ठित समजता, गरिबांचे उधारीचे पैसे बुडवता. तसं लोकांना समजण्यासाठी ते मोठ्या मोठ्याने ओरडू लागले. तो मनुष्य भगवंताला म्हणाला, अहो आरडाओरडा करू नका, लोक बघत्याल. त्यावर भगवंत म्हणाले, कळू दे की लोकांना तुम्ही आमचे पैसे बुडवताय ते. तो माणूस भगवंताचे हे रूप पाहून मात्र नरमला. पटकन मिरचीचे पैसे त्याने भगवंताकडे आणून दिले. भगवंताने तुकारामाची उधारी गोळा करण्यासाठी अक्षरशः लोकांच्या दारापुढे बोंबा मारल्या म्हणून बोंबल्या विठोबा हे नाव प्रसिद्ध झाले. आजही त्या विठोबाचे मंदिर खोपोलीजवळील ढेकून गावला आहे.
ठेकून गावला आहे. तेथेच तिथे तुकाराम महाराज मिरच्या विकायला बसले होते, म्हणून तुकारामांचे मंदिर देखील तिथे बांधले आहे. तसं भगवंताने तुकारामांची सर्व उधारी वसूल केली व तुकारामांना नेऊन दिली. तुकारामांनी आपल्या पांडुरंगाला ओळखलं, देवा माझ्यासाठी हे सुद्धा केलंस. तसं पांडुरंगाला मनोमन हात जोडले. भगवंत पुन्हा आपल्या अवतारात निघून गेले. पैसे मिळाल्याने तुकाराम महाराज मनोमन आनंदी झाले. आवलीला खूप आनंद होईल या विचाराने ते घराकडे गेले. चालता चालता एक गोडबोल्या माणूस त्यांना भेटला. त्याने तुकारामांचा स्वभाव मात्र ओळखला होता. मी एक गरीब माणूस आहे, माझी बायका पोरं उपाशी आहेत, माझी परिस्थिती खूप गरीब आहे, मला मदत करा, असं तो तुकारामांना म्हणाला. त्यावर तुकाराम महाराज म्हणाले, काय रे, काय मदत हवी आहे माझ्याकडनं? त्यावर तो म्हणाला, तुम्ही मदत करा, पण मला एका अटीवर मदत करा. माझ्या हातात सोन्याचं कडं आहे, ते सोन्याचं कडं तुम्ही ठेवून घ्या आणि तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत तेवढे मला त्या सोन्याच्या कड्याच्या बदल्यात द्या. तेवढं ऐकलं आणि तुकाराम महाराजांनी पटकन त्याच्या हातात पिशवी ठेवली आणि तो मनुष्य हातातली पिशवी घेऊन पटकन निघून गेला. गोडबोल्याच होता तो. तसं तुकाराम महाराज घरच्या दिशेने निघाले. लांबूनच तुकारामांना आवलीने पाहिलं तसं तिला खूप आनंद झाला. आता सर्व काळजी मिटणार, आमचं येडं एकटाचं पैसे घेऊन आलं असं म्हणत दारातच तुकारामांचं तिने हसत स्वागत केलं. तसं आवली तुकारामांना आमचं येडं म्हणायचे हा उल्लेख बऱ्याच ठिकाणी आढळतो. तसं ती तुकारामांना खूप जीव लावत असे. तुकारामांना पाहून आवली म्हणाली, इकल्या का सगळ्या मिरच्या, झालं का पैसं? त्यावेळी तुकारामांनी घडलेला सगळा प्रकार तिला सांगितला व सोन्याचं कडं तिच्या हातात दिलं. तसं सोन्याचं कडं पाहून ती आनंदित झाली आणि सोन्याचं कडं घेऊन ती थेट सोनाराकडे गेली. गावातला सोनार सोनाराच्या दुकानात बसला होता. त्याने ते कडं बघितलं. त्याने त्याच्या नियमाप्रमाणे ते घासून बघितलं तर ते कडं निघालं पितळीचं. त्यावर तो सोनार आवलीला म्हणाला, माणसांना फसवायला येता का हो तुम्ही? ते पितळाचं कडं घेऊन पैसे मागताय? त्यावेळेस आवलीच्या पायाखालची जमीनच सरकली. तिने तिथंच आकांडतांडव सुरू केला व आता माझ्या लेकराचं कसं होणार, सावकाराचं कसं कर्ज कसं मी फेडणार, असं ती ऊर बडवत घरी गेली. तुकाराम समोर बसून कपाळावर हात मारू लागली. अहो, किती किती लोकांना दान करणार, आता तुमच्या संसाराची ठिगळं मी कव्हर जोडू, बास करा ते पांडुरंगाचं नाव घेणं, आता काय भीक मागून जगायचं का? तसं तुकारामांना ते ऐकून धक्काच बसला. ते उठले, गावात फिरू लागले. पहिलेच कर्ज डोक्यावर असताना परत कोण कर्ज देणार? मात्र त्यांनी कसलीही तमा न बाळगता लोकांच्या दारात जायला सुरुवात केली. तसं तुकारामांना बघताच लोक दार लावून घेऊ लागले. दार बंद करून आत बसू लागले. तसं तुकारामांनी भगवंताला हात जोडले, म्हणाले, मला प्रपंच करता परमार्थ करावा लागेल आता. असं भगवंताला हात जोडून त्यांनी, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईचा पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ.
जय जय रामकृष्ण हरी. पंढरीनाथ भगवान की जय. जगद्गुरू तुकाराम महाराज की जय. आजची माहिती व कथा आपणास कशी वाटली नक्की कळवा. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढची कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.